मग ग्रामपंचायत चांगली आहे की वाईट आहे?
मीटरच नाही मॅडम.
आहे की नाही? आणि आपली मानसिकता काय?
जोपर्यंत
जोपर्यंत ग्रामपंचायतीचा कर्मचारी नळ बंद करत नाही तोपर्यंत टाके भरून घ्या, कालचं पाणी फेकलेलं कुंडही भरून घ्या, भांडे जाळे, मग ते राहिलेलं पाणी आपण पाईप कुठे टाकतो?
खाली वाया, खाली वाया करा. नाही.
आणि चिंतेची बाब सांगू का काय आहे? हे जे आपण उत्मा सुरू केलेला आहे पाण्याचा, त्यासाठी तुम्हाला सांगते मी, या भूगर्भामध्ये फक्त 1%च पाणी पिण्यायोग्य राहिलेलं आहे.
स्वच्छ
किती?
1%.
आणि तोही जर तुम्ही योग्यरित्या वापरला नाही तर इथून पुढं बिना पाण्याने लागेल नाही, मरणारच आहोत.
नाही. मरावं लागेल.
म्हणजे तुम्ही एकट्याच नाही, मी असणार आहे सोबत. मी जरी तुम्हाला प्रशिक्षण देत आहे, मी सुद्धा तुमच्यासोबत असणार आहे, कारण ही एकाची कुणाची जिम्मेदारी राहिलेली नाही, तर आता ही.